समस्या तुमच्या, बातमी आमची. Kshitij Parv न्यूज सदैव आपल्यासोबत.
सर्व आपण विविध साप्ताहिक, दैनिक यांचे संपादक प्रतिनिधी, सर्व विविध वाहिन्यांचे संपादक आणि प्रतिनिधी, उपस्थित सर्वच पत्रकार भगिनी आणि बंधूंनो, सगळ्यात आधी आपणा सर्वांचं आजच्या या पत्रकार संवादाच्यासाठी मनापासून स्वागत करतो. आज आपणा सर्वांना सकाळीच बोलवण्याचं कारण की 28 जून रोजी या राज्याचे माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री सन्माननीय अजितदादा पवार यांनी जो अर्थसंकल्प मांडला, हा अर्थसंकल्प खऱ्या अर्थानं क्रांतिकारी असं त्याचं वर्णन करता येईल अशा पद्धतीचा अर्थसंकल्प आहे. आणि त्याबद्दल या अर्थसंकल्पाचं स्वागत करण्यासाठी आणि त्याचबरोबर माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, माननीय उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजितदादा पवार यांचं आणि त्यांच्या मंत्रिमंडळाचं याबद्दल मनापासून आभार मानण्यासाठी, अभिनंदन करण्यासाठी म्हणून आज आपल्या सर्वांशी आम्ही हा संवाद साधत आहोत. खरं तर या राज्याच्या दृष्टिकोनातून वेगवेगळ्या पद्धतीचे मुख्यमंत्री झालेले आहेत, वेगवेगळ्या पद्धतीचे अर्थमंत्री झालेले आहेत, पण आज एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली राज्य हे प्रगतीकडे जात असताना आपल्या सगळ्यांच्या समोर प्रेस नोट तर दिलेलीच आहे, पण आपण जर पाहिलं संपूर्ण राज्याचं आज देशाच्या अर्थव्यवस्थेमधलं कॉन्ट्रीब्युशन हे वाढत चाललेलं आहे. गेल्या 2 वर्षामध्ये सलग एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री झाल्यापासून या देशामधल्या सगळ्यात जास्त या उद्योग आकर्षित करणारं राज्य म्हणून महाराष्ट्राची या ठिकाणी दुसऱ्यांदा नोंद झालेली आहे संपूर्ण देशामध्ये. आणि हा काही सरकारचा अहवाल नाही आहे, हा वेगवेगळ्या निष्पक्ष अशा पद्धतीच्या पाहणी करणाऱ्या संस्थांचा अहवाल. या उद्योगवाढीच्यामुळे वेगवेगळ्या पद्धतीनं महाराष्ट्र सरकारमध्ये रोजगाराच्या संधी वाढत आहेत. या उद्योगांच्या वाढीमुळं महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं GSTचं कलेक्शन वाढतंय. संपूर्ण देशभरामध्ये जे GSTचं कलेक्शन होतं त्याच्यातलं 16% कलेक्शन एकट्या महाराष्ट्रात होतं. याच्यावरून आपल्याला लक्षात येईल की महाराष्ट्र हा देशाला ताकद पुरवणारं राज्य म्हणून आता शिंदेसाहेब मुख्यमंत्री झाल्यानंतर प्रकर्षानं या ठिकाणी जोमानं महाराष्ट्राची वाटचाल होताना आपल्याला सगळ्यांना पाहायला मिळते. वेगवेगळ्या पद्धतीचे उद्योग, वेगवेगळ्या पद्धतीच्या MIDC प्रत्येक जिल्ह्यामध्ये सुरू होत आहेत. वेगवेगळ्या पद्धतीच्या समाज घटकांना पुढे येण्याच्यासाठी प्रोत्साहन दिलं जात आहे आणि त्याच्यामुळं महाराष्ट्राची वेगानं प्रगतीकडे वाटचाल होते. आणि त्यामुळंच एकीकडे GSTचं वाढलेलं अनुदान असेल, त्याचं महाराष्ट्राला मिळणारा परतावा आहे, वेगवेगळ्या पद्धतीचे टॅक्सेस आहेत त्याच्यातून मिळणारा परतावा आहे, याच्या माध्यमातून राज्य सरकारनं जो अर्थसंकल्प मार्चमध्ये जाहीर करता आला नाही, आता हा अतिरिक्त अर्थसंकल्प हा आता 28 जून रोजी मांडला माननीय अजितदादांनी. आता त्याच्यावर या सभागृहामध्ये या आठवड्यामध्ये चर्चा सुरू होईल. तर या अर्थसंकल्पाच्या माध्यमातून शेतकरी असेल, त्याचबरोबरीनं युवक असेल, महिला असतील यांच्यासाठी आणि सर्वसामान्य प्रत्येक स्तरामधल्या महाराष्ट्रातल्या माणसासाठी एक अतिशय उपयुक्त आणि मी मगाशी म्हणालो तसा क्रांतिकारी अशा पद्धतीचा हा अर्थसंकल्प आहे. आपण आत्ता ज्या वेळेला एकमेकांना भेटतोय त्यावेळेला वारीला सुरुवात झालेली आहे. या वारकऱ्यांना या ठिकाणी वर्षभर वेगवेगळ्या पद्धतीनं हरिनाम जपत असतात. त्यांना एक पद्धतीनं त्यांचं स्ट्रक्चर चांगलं व्हावं याच्यासाठी वारकरी संप्रदाय महामंडळ, मुख्यमंत्री वारकरी संप्रदाय महामंडळ याची स्थापना करण्याचं सरकारच्या माध्यमातून जाहीर केलेलं आहे. या वारीचा खरं तर इतिहास खूप मोठा आहे. कोविडच्या कालावधीमध्ये 2 वर्ष जर सोडली तर ही वारी वर्षानुवर्ष या वारीला पिढ्यानपिढ्या जाणारी लोक हे आपल्या परिसरातून जाताना आपण पाहिलेली असणार. व्यतिरिक्त या सरकारच्या माध्यमातून ज्या मुख्य पालखीमधल्या दिंडी असतील त्या मुख्य पालखीतल्या दिंडींना 20,000 रुपये प्रति वारी अशा पद्धतीनं त्यांना देण्याच्या दृष्टिकोनातून शासनानं जाहीर केलेलं आहे. महिलांच्या दृष्टिकोनातून मी आपल्याला सांगितलं की या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली वुमन लेड डेव्हलपमेंट म्हणजे महिला सक्षमीकरणापासून आता प्रवास आपला सुरू झालेला आहे त्या महिलांच्या नेतृत्वाखालच्या विकासाकडे. आणि म्हणूनच या दृष्टिकोनातून विविध राज्य सुद्धा आता पुढाकार घेत आहेत. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विचाराचंच सरकार महाराष्ट्रामध्ये आहे, त्यामुळे त्यांच्या योजनांना, त्यांच्या विचारांना पूरक अशा योजना या महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातून आणल्या जातात. आणि म्हणूनच मुख्यमंत्र्यांच्याकडून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेची घोषणा ही सरकारच्या माध्यमातून केलेली आहे की ज्याच्यामध्ये 21 वयापासून ते 60 या वयोगटामधल्या महिलांना दरमहा 1,500 रुपये हे अनुदान देण्याच्यासाठी राज्यामधून साधारणपणानं 46,000 कोटी रुपये हे अनुदान हे द्यायचं सरकारनं जाहीर केलेलं आहे. आणि मला असं वाटतं की मी मध्य प्रदेशमध्ये सुद्धा गेलेलो होतो आणि त्या ठिकाणी मी जो अनुभव घेतला ठरतील. याचबरोबर सरकारनं याच्या पूर्वीच घोषणा केलेली आहे की 1 मे महाराष्ट्र दिन 1 मे 2024 पासून जन्माला आलेल्या प्रत्येक व्यक्तीच्या नावाची जी शासकीय नोंद होणार, ही शासकीय नोंद ही त्या व्यक्तीचं नाव, मग त्याच्या आईचं नाव आधी, मग वडिलांचं नाव आणि मग आडनाव अशा पद्धतीनं करणं हे बंधनकारक ठरवलंय. याच्यातून महिलांच्या विषयीचा सन्मान आपल्या आईच्या विषयीचा सन्मान, समाजामधला महिलांच्या विषयीचा सन्मान हा वाढीस लागण्यासाठी निश्चितपणानं मदत होईल. आज आम्ही इथं या ठिकाणी पत्रकार परिषद घेतो, आम्ही पाहतोय महिला भगिनी पुरुषांच्या पुढे जाऊन हे सगळं वृत्तांकन करतात. मला खात्री आहे की त्यांना सगळ्यांना याचा निश्चितपणानं अभिमान असणार आहे. ज्यांना स्वतःच्या पायावर उभं राहायचं आहे अशा महिलांच्यासाठी, ज्यांना रिक्षा चालवावीशी वाटते त्यांच्यासाठी पिंक ई रिक्षा या राज्यामधल्या निवडक अशा सुरुवातीला निवडक अशा 17 शहरांमध्ये 10,000 महिलांना रिक्षा खरेदीसाठी हे सरकारच्या माध्यमातून अर्थसहाय्य देण्यात येणार आहे. त्याचबरोबरीनं मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना, या मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेच्या माध्यमातून जे पात्रता यादी आहे त्या पात्रता यादीमधल्या कुटुंबांना वर्षाला 3 गॅस सिलेंडर हे त्यांना मोफत देण्यात येणार आहेत. साधारणपणानं सरकारचा अंदाज आहे की 52,16,412 लाभार्थी कुटुंबांना याचा लाभ होणार आहे. याच्या व्यतिरिक्त अनेक वेगवेगळ्या पद्धतीच्या आरोग्याशी निगडीत असलेल्या योजना आहेत. तुमच्याकडे प्रेस नोट दिल्यामुळे मी सगळ्यात त्याच्यात सांगणार नाही, पण मी ज्या उद्योगाच्या विषयी बोलतो की महिला स्वतःच्या पायावर ज्या उभ्या राहू इच्छितात त्यांना बचत गटांच्या माध्यमातून त्यांनी निर्माण केलेल्या वस्तू यांच्यासाठी उमेद मार्ट अशा पद्धतीची योजना आणायचं ठरलं की ज्याच्या माध्यमातून त्यांच्या निर्माण केलेल्या वस्तूंना एक हक्काचं अशा पद्धतीचं मार्केट या ठिकाणी मिळून विकत घेणाऱ्या या ठिकाणी संस्था ही त्या ठिकाणी निर्माण करण्यात येणार आहे. यासोबत त्यांना प्रोफेशनली व्यावसायिकरित्या जर आपले प्रॉडक्ट्स ऑनलाईन विकायचे असले तर त्यांच्यासाठी ई कॉमर्स ऑनलाईन प्लॅटफॉर्म हा उपलब्ध करून देणार. केंद्र सरकारमध्ये माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी लखपती दिदीची योजना ही जाहीर केली, 3 कोटी लखपती दिदी बनवायच्यात. तर याच्यासाठी महाराष्ट्र सरकारनं यावर्षी 25 लाख महिलांना लखपती करण्याचं या ठिकाणी उद्दिष्ट ठेवलेलं आहे. आणि मला खात्री आहे की सरकार केवळ ठरवून थांबत नाही तर ते उद्दिष्ट गाठण्यासाठी पूर्णपणानं प्रयत्न करतं. त्यामुळे